एस टी बस आणि ऑटोचा अपघात होऊन 10 प्रवासी जखमी झाले. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात काल हा अपघात घडला. देगलूर आगारातून बस उदगीरकडे जात होती. गोजेगाव येथून 10 प्रवासी घेऊन ऑटो देगलूरकडे जात होता. करडखेड वाय पॉईंट जवळ बसच्या एका बाजूला ऑटोची धडक बसली. या अपघातात ऑटोमधील 10 प्रवासी जखमी झाले. अपघातातील जखमीवर देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. सुदैवाने अपघातात कोणीही गंभीर जखमी झाले नाही.
बाया मागे पळा तर तुम्ही समोर.
काय नाही रे, जे या बस डिपोचे जे आगार प्रमुख आहे त्यांना व्हिडिओ वाटला म्हणजे काय झालं काय नाही. हो ऑटो.
इकडून एक मारा, इकडून एक मारा.
तुमच्या आगार प्रमुख वाटला म्हणजे त्याला टाकला, दुसरं काय नाही.
असे करा ना, असे करा.
त्यांना वाट लावले व्हिडिओ काय काय झालं काय नाही ते.